अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या राष्ट्रीय समन्वयकपदी हितेश दाभाडे यांची निवड झाली आहे. तर संघटनेच्या विभागीय अध्यक्षपदी सुरेश बढे, व्यापारी आघाडीच्या नाशिक जिल्हाध्यक्षपदी गोरख आहिरे यांची निवड झाली आहे. देशपातळीवर सामाजिक काम करणारी संघटना म्हणून ओळख असलेल्या अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नाशिक जिल्ह्यातील जबाबदार पदाधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत जिल्ह्यातील येवला तालुक्यातील हितेश दाभाडे हे सन दोन हजार अठरा पासून येवला तालुका अध्यक्ष, प्रदेश सरचिटणीस, नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष, प्रदेश नियंत्रण समिती अशा विविध पदावर काम करीत असल्याने राष्ट्रीय कार्यकारिणीने त्यांच्या या पदभार कामाची दखल घेतल्याने हितेश दाभाडे यांना राष्ट्रीय समन्वयक या पदाची जबाबदारी देण्यात आली. सुरेश बडे यांना विभागीय अध्यक्ष व गोरख आहिरे यांना नाशिक जिल्ह्याच्या व्यापारी आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष पदाचा कारभार सोपवण्यात आलाय. संघटनेत मोलाचं योगदान देणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचा संघटनेच्या वतीने या आढावा बैठकीत राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या हस्ते सत्कार सोहळा पार पडला. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लातूर येथील अधिवेशनात मोठ्या संख्येने पदाधिकाऱ्यांनी घेऊन येण्याचे आदेशही देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर, प्रदेश युवती अध्यक्ष सना शेख, महिला प्रदेश कार्याध्यक्ष निर्मला बुले, ओबीसी सेल प्रदेश अध्यक्ष पंकज भावसार, सरचिटणीस सारिका नागरे, विभागीय अध्यक्ष सुरेश बढे, विभागीय उपाध्यक्ष धनाजी टेळे, नाशिक जिल्हाध्यक्ष माधुरी गायकवाड, ओबीसी सेलच्या कुंदा पवार, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष गोरख आहिरे, सुखदेव शेटे, पूजा पटेल, चांदवड तालुका अध्यक्ष दिनकर चव्हाण, रोहिणी वाघ, पेठ तालुका अध्यक्ष मोना गवळी आदी प्रमुख पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.